अमित शाह यांच्या महाराष्ट्र दौऱ्यासंदर्भातली. अमित शाह यांचा महाराष्ट्राचा दौरा आता ठरलाय आणि हा दौरा असेल 15 फेब्रुवारीला. संभाजीनगर, जळगाव, अकोला इथं अमित शाह जाणार असल्याचं कळतंय. या दौऱ्यादरम्यान ते जळगाव, अकोला आणि संभाजीनगर यापैकी एका ठिकाणी अमित शाह यांची जाहीर सभाही होणार असल्याचं कळतंय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अमित शाह यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, भाजपच्या गोटातून अमित शाह यांचा महाराष्ट्र दौरा 15 फेब्रुवारीला असणार आहे.
अमित शाह साहेबांचा दौरा 15 तारखेला या ठिकाणी जळगावला लागलेला आहे. दुपारी 2 वाजता, सकाळी ते अकोल्याला आहेत, दुपारी जळगावला 2 वाजता आहेत आणि संध्याकाळी संभाजीनगरला आहेत. असं 3 ठिकाणी कार्यक्रम, त्यांच्या सभा या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, पण इथे युवा संमेलन विशेष करून तरुणांसाठी, युवा जे 18 ते नवीन मतदार आहेत, 18 ते 30 पर्यंतचे सगळ्या युवकांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. माननीय अमितजी त्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत.